शिवसेना पक्ष हा एकनाथ शिंदे यांचाच आहे असा निकाल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिला. त्यामुळे उद्धव ठाकरेंसाठी हा मोठा धक्का मानला जातोय. आमदार अपात्रतेच्या दोन्ही गटाच्या याचिका फेटाळत विधानसभा अध्यक्षांकडून समतोल निकाल दिला गेला. ठाकरे आणि शिंदेंचे दोन्ही आमदार विधानसभा अध्यक्षांनी पात्र ठरवले. 21 जून 2022 रोजी विधिमंडळ सचिवालयाकडे असलेल्या नोंदींनुसार शिंदे गटाकडे बहुमत दिसतंय. त्यामुळे शिंदे गट हा त्या दिवशी खरा शिवसेना पक्ष असल्याचं दिसून येत आहे असं महत्त्वपूर्ण निरीक्षण राहुल नार्वेकर यांनी यावेळी नोंदवलंय. वैयक्तिक स्वार्थासाठी उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांचं धनुष्यबाण गहाण ठेवलं, ते आम्ही सोडवण्याचं काम केलं असं म्हणत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंवर टीका केली. विधानसभा अध्यक्षांच्या निकालामुळे एकाधिकारशाही आणि घराणेशाही मोडीत निघाली. पक्ष स्वतःची संपत्ती समजून कुणीही मनाला वाटेल तसा निर्णय घेऊ शकत नाही असं म्हणत मुख्यमंत्री शिंदेंनी उद्धव ठाकरेंवर हल्लाबोल केला. पक्ष म्हणजे प्रायव्हेट लिमिटेड प्रॉपर्टी नाही. लोकशाहीत राजकीय पक्ष सुद्धा लोकशाही पद्धतीनं चालले पाहिजेत. पक्षाध्यक्ष सुद्धा मनमानी करू शकत नाहीत, हे या निकालानं अधोरेखित केलं अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. राहुल नार्वेकरांची वागणूक ही मिलीभगत सांगणारी आहे. नार्वेकर मुख्यमंत्री शिंदेंना भेटले तेव्हाच हा निर्णय निश्चित झाला असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी राहुल नार्वेकर यांच्यावर टीका केली. शिवसेनेमध्ये पक्षप्रमुखाचा निर्णय अंतिम हा ठाकरे गटाचा निर्णय विधानसभा अध्यक्ष नार्वेकर यांनी फेटाळला. शिवसेना पक्षप्रमुख गटनेत्याला पदावरून हटवू शकत नाही असा निर्णय त्यांनी दिलाय. राहुल नार्वेकर यांनी निर्लज्जपणाचा कळस गाठलेला आहे अशी घणाघाती टीका उद्धव ठाकरे यांनी केली. आमची घटनाच ग्राह्य धरत नसाल तर आम्हाला अपात्र का नाही केलं असा सवालही त्यांनी उपस्थित केला. उद्धव ठाकरेंचं मत पक्षाचं होत नाही अशी भावना यावेळी राहुल नार्वेकर यांनी व्यक्त केली आणि याच सगळ्या प्रकारामुळे आता संपूर्ण राज्यभरात त्यांचा निषेध देखील नोंदवला जातोय. निवडणूक आयोगामध्ये सादर केलेली 1999ची शिवसेना पक्षघटना वैध आहे तर 2018ची घटना अमान्य असल्याचं मत नार्वेकरांनी व्यक्त केलं. शिवाय शिवसेना पक्षप्रमुख हे पद पक्षघटनेनुसार नाही असं देखील त्यांनी स्पष्ट केलं. विधानसभा अध्यक्षांनी दिलेला निर्णय हा लोकशाहीची हत्या करणारा आहे, तसंच पक्षांतर बंदीचा कायदा मजबूत करण्याऐवजी पक्षांतराचा राजमार्ग दाखवून देणार आहे असं म्हणत उद्धव ठाकरेंनी राहुल नार्वेकर यांच्यावर हल्लाबोल केला.
शिंदे गटाचा व्हीप ठाकरे गटाला बंधनकारक असल्याचं जाणकार सांगतायत. तर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी भलेही उद्धव ठाकरे यांच्या गटाच्या आमदारांना अपात्र ठरवलं नसलं तरी त्यांच्या गटातील आमदारांवर अपात्रतेची तलवार टांगती राहील असा इशाराही जाणकारांनी दिलाय. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात सरकार स्थापन करताना संविधानिक आणि कायदेशीर प्रक्रियेचं पालन करण्यात आलं, त्यामुळे हे सरकार भक्कम आहे असं ट्विट फडणवीसांनी केलंय. नार्वेकरांचा निर्णय कोणताही न्याय नाही, हे एक षडयंत्र आहे. या निकालाविरोधात सर्वोच्च न्यायालयात नक्की जाणार आहोत असं संजय राऊत यांनी म्हटलंय. या निर्णयाविरोधात जे फटाके वाजवत आहेत ते महाराष्ट्राचे गद्दार आणि बेईमान आहेत, यांची अवस्था ही इटलीतील मुसोलिनीसारखी होईल अशी टीका संजय राऊत यांनी पत्रकारांशी बोलताना केली आहे. खरी शिवसेना कुणाची हे येणाऱ्या निवडणुकीत स्पष्ट होईल. या निकालानं विधानसभा अध्यक्ष नार्वेकरांनी लोकशाहीची हत्या केली असं म्हणत आदित्य ठाकरे यांनी देखील नार्वेकरांवर हल्लाबोल केला. निकाल काहीही येऊ द्या, आमचं पुढचं पाऊल जोरदार असेल. आमदार अपात्रता प्रकरणावर तेजस ठाकरे यांनीही सूचक प्रतिक्रिया दिली आहे. सत्ताधाऱ्यांनी निकालाबाबत आधीच भाष्य केलं होतं, त्यानुसारच हा निर्णय आलेला आहे. अध्यक्षांनी विधिमंडळ पक्षाला महत्त्व दिल्याचं दिसून येतंय, त्यामुळे आता पुन्हा एकदा ठाकरेंना सर्वोच्च न्यायालयामध्ये जावं लागेल असं शरद पवार यांनी म्हटलंय. खरी शिवसेना शिंदेंचीच आहे, त्यामुळे त्यांनी बजावलेला व्हीप ठाकरे गटाला ऐकावा लागेल असं नितेश राणे यांनी म्हटलंय. एकनाथ शिंदेंचं नेतृत्व मान्य करा किंवा त्यांच्या कृपेमुळे मिळालेल्या आमदारकीचा राजीनामा द्या आणि बाजूला व्हा असंही नितेश राणे यांनी म्हटलंय. विधानसभा अध्यक्षांनी दिलेला निकाल ऐतिहासिक आहे. स्वतःच्या पक्षाची घटना सुद्धा माहीत नसणाऱ्या लोकांच्या बळावर उद्धव ठाकरेंनी कांगावा केला. निकालानंतर बावनकुळेंनी एक पोस्ट केली आणि उद्धव ठाकरेंवर निशाणा साधलाय. उद्धव ठाकरे यांनी सुप्रीम कोर्टाच्या बाजूला घर बांधावं असं म्हणत आमदार संजय शिरसाट यांनी उद्धव ठाकरेंवर टीका केली. पक्षामध्ये लोकशाही असली पाहिजे हे पुन्हा सिद्ध झालं आहे. आजचा निकाल हा लोकशाहीचा विजय आहे अशी प्रतिक्रिया मंत्री दीपक केसरकर यांनी निकालासंदर्भात बोलताना दिली आहे. अमरावतीमध्ये निकाल लागल्यानंतर आमदार बच्चू कडू आणि शिंदेंच्या शिवसेनेकडून जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी फटाके फोडत ढोलताशे वाजवत शिवसैनिकांनी आनंद व्यक्त केला. उल्हासनगरमध्ये राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या निकालानंतर शिंदेंच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. फटाके फोडत एकमेकांना पेढे वाटत आनंदोत्सव साजरा केला. आमदार अपात्रता प्रकरणामध्ये लागलेल्या निकालानंतर अकोल्यात सुद्धा शिंदेंच्या शिवसेनेनं जल्लोष केला. यावेळी पदाधिकारी मोठ्या संख्येनं जमले होते आणि त्यांनी एकमेकांना पेढे भरवत नाचत हा आनंद साजरा केला.
साताऱ्यातील कोरेगावमध्ये निकाल शिंदेंच्या बाजूने लागल्यानंतर कार्यकर्त्यांकडून जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी आमदार महेश शिंदेंच्या कार्यकर्त्यांनी फटाके फोडले आणि आनंद व्यक्त केला. उल्हासनगरमध्ये निकाल लागल्यानंतर शिंदेंच्या शिवसेनेकडून जल्लोष करण्यात आला. श्रीकांत शिंदे यांच्या कार्यालयाबाहेर शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी फटाके फोडले आणि आनंद साजरा केला. भिवंडीमध्ये आमदार अपात्रता सुनावणीचा निकाल लागल्यानंतर मुख्यमंत्री शिंदेंच्या बाजूच्या शिवसैनिकांनी फटाके फोडले, एकमेकांना पेढे भरवले आणि हा विजयी उत्सव साजरा केला. हिंगोलीमध्ये विधानसभा अध्यक्षांनी निर्णय दिल्यानंतर आमदार संतोष बांगर यांनी हातात धनुष्यबाण घेऊन जल्लोष केला. फटाक्यांची आतषबाजी करत निकालाचं जोरदार स्वागत हिंगोलीकरांनी केलं. रत्नागिरीत अध्यक्षांनी दिलेल्या निकालानंतर एकनाथ शिंदेच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या कार्यालयाबाहेर फटाके फोडले गेले आणि आनंद साजरा करण्यात आला. ठाण्यातल्या दिवा इथं उद्धव ठाकरेंच्या कार्यकर्त्यांनी राहुल नार्वेकरांचा निषेध केला. यावेळी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. मुंबईच्या मुलुंडमध्ये ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांच्या प्रतिमेला जोडे मारत निषेध केला. यावेळी सरकारविरोधात जोरदार घोषणा दिल्या गेल्या. वर्ध्याच्या पुलगावात विधानसभा अध्यक्षांनी जो निकाल दिला त्याच्यानंतर ठाकरे गटाचे कार्यकर्ते आक्रमक झाले. त्यांनी बसची तोडफोड केली. ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख आशिष पांडे यांच्यासह कार्यकर्त्यांनी बसवर दगडफेक केल्याचं पाहायला मिळालं. हिंगोलीच्या सेनगावमध्ये सुद्धा राहुल नार्वेकर यांनी निकाल दिल्यानंतर फोटोला जोडे मारत आंदोलन करण्यात आलं. ठाकरेंच्या पदाधिकाऱ्यांनी हे निषेध आंदोलन केलं. पुण्यामध्ये सुद्धा आमदार अपात्रतेचा निकाल जाहीर झाल्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं निकालाचा बालगंधर्व चौकामध्ये निषेध केला आणि जोरदार घोषणा दिल्या. लोकशाहीमध्ये आकडेवारीला महत्त्व आहे. एकनाथ शिंदे यांच्याकडे जास्त आमदार आहेत. आजचा निर्णय सर्वसामान्य लोकांना अपेक्षित असा आहे, अशी प्रतिक्रिया गिरीश महाजन यांनी काल पत्रकारांशी बोलताना दिली आहे. विधानसभा अध्यक्षांनी दिलेला निर्णय हा शिवसैनिकांना प्रेरणा देणारा आहे. या निर्णयामुळे ठाकरे गटाला चपराक बसली आहे, असं म्हणत खासदार भावना गवळी यांनी उद्धव ठाकरेंवर निशाणा साधलाय. आमदार अपात्रतेसंदर्भात लागलेला निकाल हा प्रभू श्रीरामांचा आशीर्वाद आहे, बाळासाहेबांचा आशीर्वाद आणि विजय आहे, अशी प्रतिक्रिया मंत्री दादा भुसे यांनी दिली आहे. विधानसभा अध्यक्षांनी आमची नियुक्ती योग्य असल्याचं स्पष्ट केले, अशी प्रतिक्रिया शिंदेंच्या शिवसेनेचे प्रतोद भरत गोगावले यांनी दिली आहे. आमदार अपात्रतेसंदर्भातल्या निकालानं अखेर सत्याचा विजय झाला. सत्तेसाठी मुंबई महापालिकेचा मलिदा खाणाऱ्यांना हा निर्णय म्हणजे चपराक आहे. मॅच फिक्सिंगचा आरोप करणाऱ्यांना आरोपच करत राहू द्या, असं म्हणत नरेश म्हस्के यांनी संजय राऊतांना टोला लगावलाय.
आम्ही जर पात्र तर मग उद्धव ठाकरे गटाचे आमदार अपात्र का नाही? ठाकरेंचे आमदार अपात्र करण्यासंदर्भात सनदशीर मार्गाने न्यायालयात दाद मागू अशी प्रतिक्रिया शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी दिली आहे. 20 जानेवारीला मुंबईमध्ये होणाऱ्या जरांगेंच्या मराठा मोर्चासाठी आझाद मैदानावर भव्य मंडप उभा करावा लागतोय आणि अशा सूचना मराठा क्रांती मोर्चाचे मुंबईमध्ये झालेल्या बैठकीनंतर दिल्या गेल्यात. जरांगेंच्या उपोषणाच्या नियोजनासंदर्भात सुद्धा या बैठकीमध्ये चर्चा झाली. मराठा आरक्षणासाठी सगळे मराठे हे मुंबईमध्ये धडकणार आहेत आणि हे जाहीर केल्यापासून सरकारी यंत्रणा कामाला लागल्यात. किती लोक येणार या संदर्भातली सरकारी सगळी आकडेमोड आम्ही फेल ठरवू अशा पद्धतीची प्रतिक्रिया मनोज जरांगे पाटील यांनी दिली आहे. पुण्यामध्ये आज जिल्हा वार्षिक नियोजन बैठक आणि कालवा समितीची उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मंत्री चंद्रकांत पाटील, हसन मुश्रीफ आणि सुरेश खाडे यांच्या उपस्थितीत बैठक पार पडणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री मलंगगडाला मुक्ती दिल्याशिवाय राहणार नाहीत असं ठाम वक्तव्य कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीकांत शिंदे यांनी केलेलं आहे. मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवर आज 2 तासाचा मेगा ब्लॉक घेतला जाणार आहे. दुपारी 1:30 ते 3:30 वाजेपर्यंत मेगा ब्लॉक असेल. यावेळी सर्व प्रकारच्या वाहनांची वाहतूक पूर्णपणे बंद राहणार आहे. मुंबई पुणे महामार्गावरील अपघातांच्या संख्येत घट झाली आहे. 2022च्या तुलनेमध्ये 2023 मध्ये महामार्गावर झालेल्या अपघातांमध्ये 17.62 तर मृत्यूंमध्ये 32.25% घट झाली आहे. परिवहन विभागाकडून राबवल्या गेलेल्या सुरक्षा उपाययोजनांमुळे हे शक्य झाल्याचं बोललं जात आहे. मुंबई शहर आणि उपनगरांमध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे वायू प्रदूषणामध्ये घट झाली आहे. वसई, कुलाबा, अंधेरी, बीकेसीमधील हवा गुणवत्ता निर्देशांक 100च्या आत आलाय. महाराष्ट्राची कुलस्वामिनी श्री तुळजाभवानी मातेचा शाकंभरी महोत्सव जवळ येतोय आणि त्या पार्श्वभूमीवर तुळजाभवानी मातेच्या मंचकी निद्रेला आजपासून सुरुवात होतीये. परंपरेनुसार तुळजापूरच्या भोपे पुजारी संघटनेच्या प्रतिनिधींच्या हस्ते आज हा विधी संपन्न होणार आहे. काँग्रेसची भारत जोडो न्याय यात्रा 14 जानेवारीपासून मणिपूरमधून सुरू होणार आहे. जिथून यात्रा सुरू होणार होती त्या मैदानासाठी काँग्रेसला मणिपूर सरकारनं परवानगी मात्र नाकारली आहे. त्यामुळे राहुल गांधींच्या यात्रेची सुरुवात काटेरी होण्याची शक्यता आहे. काँग्रेसने राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी जाणार नाही असं स्पष्ट केलंय. मल्लिकार्जुन खरगे, सोनिया गांधी आणि अधीर रंजन चौधरी यांनी अयोध्येतल्या राम मंदिर कार्यक्रमाचं निमंत्रण मिळालं होतं, मात्र ते फेटाळलंय. भारत जगासाठी विकासाचं इंजिन बनलाय, त्यामुळे आर्थिक आघाडीवर भारताची प्रतिमा विश्वगुरू म्हणून झाली आहे, ही प्रतिक्रिया दिली आहे पंतप्रधान मोदी यांनी. गतवर्षीच्या तुलनेमध्ये यंदा राज्यात तब्बल 1600 TMCहून अधिक पाण्याचा तुटवडा निर्माण झालाय. आगामी काळात दुष्काळाचं सावट गडद होत चाललंय. राज्यामध्ये गेल्या 2 ते 3 दिवसापासून सुरू असलेला अवकाळी पाऊस आता कमी झालाय. हवामान कोरडं राहणार आहे. परिणामी राज्यामध्ये पुन्हा एकदा थंडी वाढेल असे संकेत हवामान खात्याकडून दिले गेलेत.
नंदुरबारच्या सारंगखेडा परिसरात अचानक अवकाळी पाऊस आला आणि त्यामुळे सारंगखेडा यात्रेत परराज्यातून आलेल्या व्यापाऱ्यांची मोठी धावपळ झाली. मावळमध्ये ऊसाची रोगप्रतिकारक शक्ती वाढून साखरेचं उत्पादन मिळावं यासाठी संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याकडून एप्रिल अखेरपर्यंतच्या ऊसाच्या पाडेगाव जातीचे सुमारे 15 लाख रोपं तयार केली जातात आणि याचा 5 तालुक्यात ऊस उत्पादकांना फायदा होणार आहे. पुण्यातल्या तळेगाव दाभाडे इथं डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन योजनेअंतर्गत शेतकरी गट प्रशिक्षण संपन्न झालं. यावेळी प्रशिक्षणामध्ये 5 शेतकरी गटातील 100 शेतकऱ्यांना तज्ज्ञ मार्गदर्शकांनी प्रशिक्षण दिलं. नाशिकमध्ये मालवाहतूक आणि प्रवासी वाहतूक करणाऱ्या वाहन चालकांनी आंदोलन सुरू केलंय. वाहन कायद्याच्या संदर्भात ट्रक चालक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. भिवंडी महानगरपालिकेनं शहरातील अतिक्रमण हटवायला सुरुवात केली. मात्र अनधिकृत मोबाईल टॉवर कोणत्याही प्रकारची कारवाई करताना महानगरपालिकेचे अधिकारी दिसत नाहीयेत. त्यामुळे मनपा कारवाई करेल का असा सवाल स्थानिक उपस्थित करतायत. मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये अखेर पहिल्या टप्प्यात 50 खासगी सुरक्षा रक्षकांना कंत्राटी पद्धतीने रुजू करण्यात आलंय. सुरक्षा रक्षकांना सेवेतून कमी केल्यानंतर पुन्हा सेवेत रुजू करण्यासाठी आमदार गीता जैन यांनी प्रशासनाकडे पाठपुरावा केला होता. नंदुरबारमध्ये हिट अँड रन कायद्याविरोधात टॅक्सी असोसिएशनद्वारे एक दिवसीय संप पुकारण्यात आला. यावेळी संपूर्ण दिवस आपल्या गाड्या टॅक्सी स्टँडमध्ये उभ्या करून सरकारचा निषेध करण्यात आला.